नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत पाचगणीचे कुरकुरीत कॉर्न. पाचगणीच्या हुडहुडी भरणाऱ्या थंडीमध्ये गरमागरम कुरकुरीत कॉर्न खाण्यासारखं दुसरं सुख नाही. म्हणूनच आज आपण मुंबईमध्ये बसून पाचगणीचे ते कुरकुरीत कॉर्न करणार आहोत. सोपे, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. कुरकुरीत कॉर्न करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे 1 वाटी ताजे मके घेतलेले आहेत, कोथिंबीर, तांदूळ पीठ, कॉर्नफ्लोअर, जिरं, आलं लसूणची पेस्ट आहे, लाल तिखट, हळद आणि हे मीठ आहे. प्रथम आपण कोथिंबीर बारीक कापून घेऊया. कोथिंबीर आपली चिरून झाली आहे, ती बाजूला ठेवूया. आणि हे आपण ताजे मके घेतलेत 1 वाटी, ते या खलबत्त्यामध्ये हलके हलके आपण ठेचून घेणार आहोत. थोडं थोडे घेऊन आपण हे ठेचणार आहोत. हलके ठेचायचे म्हणजे दुफोड करायचे, ते अख्खे ठेवायचे नाही. मके अख्खे ठेवले तर ते तेलामध्ये आपण जेव्हा टाकतो तेव्हा ते फुटतात आणि उडतात आजूबाजूला, म्हणून थोडेसे दुफोड करायचे ते. एकदम अशी पेस्ट नाही करायची, हलके हलके ठेचायचे ते. एक घाणा आपला झालेला आहे, मी दाखवते तुम्हाला. सगळे मके असेच आपण आता ठेचून घेऊया. आपले सगळे मके दुफोड करून झालेले आहेत. आपण हलके हलके दुफोड केलेले आहेत ते. आता त्याच्यामध्ये मीठ मसाले घालूया. कोथिंबीर घालूया प्रथम थोडी, अर्धा चमचा जिरं घेतले, जिरं घालूया. आलं आणि लसणाची पेस्ट आहे, याच्यामध्ये आलं जास्त आहे आणि लसूण थोडा आहे, ती साधारण 1 चमचा घेतलेली आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, मीठ छोटा अर्धा चमचा घालते मी. 1 चमचा मी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते घालते आणि 2 ते 3 चमचे मी हे कॉर्नफ्लोअर घालणार आहे. कॉर्नफ्लोअरने आपले हे कॉर्न हलके होतात आणि तांदूळ पिठाने आपले कॉर्न कुरकुरीत होतात. सुरुवातीला 2 चमचे घालायचे आहेत, लागलं तर आपण तिसरा चमचा घालूया, कारण आपल्याला जास्त पीठ पीठ नाही करायचंय. कॉर्नची ओरिजिनल जी चव आहे ती तशीच ठेवायची, म्हणून फक्त बाइंडिंग पुरतं आपण तांदूळ पीठ आणि कॉर्नफ्लोअर घालणार आहोत. हाताने करूया म्हणजे छानपैकी करता येईल. कॉर्नमध्ये ओलावा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो, म्हणून वरून पाणी घालायचं नाही. त्या ओलाव्यामध्येच जेवढं पीठ मावेल ना तेवढंच घालायचं. मुळात आपण पीठ कमीच घालणार आहोत, कॉर्नचं प्रमाण जास्त घालणार आहोत. मीठ मसाले आणि पिठं कॉर्नमध्ये छान एकजीव झालेले आहेत. आता आपण गॅसकडे जाऊया. कुरकुरीत कॉर्न करण्यासाठी ना मी मध्यम आचेवरती कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आणि ते तेल तापलं की मग आपण कॉर्न त्याच्यामध्ये घालणार आहोत. थोडा गोळा घालून बघूया तेल तापले का. गोळा लगेच वर आला म्हणजे आपलं तेल तापलेलं आहे छान. आता ह्या कॉर्नचे छोटे छोटे गोळे आपण ह्या तेलामध्ये सोडायचे. छोटे गोळे सोडल्याने आपले हे कॉर्न लवकर पण शिजतात आणि आतून बाहेरून छान कुरकुरीत होतात. आणि वेळेला जेवढे मावतील कढईमध्ये तेवढेच टाकायचे, फार जास्त घालायचे नाही. मध्येच एखादा अख्खा राहिलेला मका फुटून बाहेर येण्याचा संभव असतो, त्यामुळे तळताना जरा काळजीपूर्वकच तळायचे.
आपले कॉर्न छान कुरकुरीत झालेले आहेत आणि रंग पण सुरेख आलेला आहे. आता आपण ते काढून घेऊया प्लेटमध्ये. दुसरा घाणा अजून एक करून घेऊया आपण असाच. छोटे छोटे भजी घालायचे, म्हणजे एका बाईटमध्ये एक भजी आपण सहज खाऊ शकतो. कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी मसाल्यांमध्ये अगदी टेस्टी डिश होते. संध्याकाळच्या चहाबरोबर हे कुरकुरीत कॉर्न खायला खूपच छान लागतात. दुसरा घाणा पण झालेला आहे, काढूया आपण आता. कुरकुरीत कॉर्न आपले तयार आहेत. हे बघा, आत्ताच हे बघा, आवाज येतो ना, अजून ते गरम आहेत, गार झाल्यावर आणखीन कुरकुरीत होतात. हे सर्व करूया आता. हे 2 चमचे कॉर्नफ्लोअर मधले आपले हलके आणि कुरकुरीत पाचगणीचे कॉर्न तयार आहेत. हे कॉर्न तुम्हाला आवडले असतील तर नक्की कळवा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.